Shalini Bhakti Sagar कथामध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, यंदा आषाढी एकादशी आणि चातुर्मासची सुरुवात कधी आहे ते जाणून घ्या. तर हिंदू धर्मात एकादशीचे महत्त्व आहे, पण त्यात आषाढी एकादशीची पूजा विशेष मानली जाते आणि अनेक घरातून चातुर्मास पाळला जातो. त्याविषयीची माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत. कोणी चॅनलला नवीन आलं असेल तर लाल बटनवर सबस्क्राईब करा, ऑलवर क्लिक करा आणि जास्तीत जास्त जणांना शेअर करा. शालिनी भक्ती सागरवर कथा शिवमहापुराणांच्या चालू आहेत. या आषाढ महिन्यांच्या व्रतकथा, छोट्या मोठ्या कथा चालू आहेत. तर सर्वांनी शालिनी भक्तिसागर चॅनलला भेट द्यावी. गुरुपौर्णिमासाठी पारायणाचे अध्याय वगैरे, 14वा अध्याय गुरुचरित्रातला, 18वा अध्याय गुरुचरित्रातला, संपूर्ण गुरुपौर्णिमासाठी सेवा शालिनी भक्तिसागरवर आहे. त्या चॅनलला जाऊन भेट द्यावी, त्या चॅनलला सबस्क्राईब करावं, सबस्क्राईब करून घ्यावं. तर आता आपण या चॅनलविषयी या व्हिडिओमधून आपण या चॅनलवर आषाढी एकादशीची माहिती जाणून घेऊया. तर देवशयनी यंदा 6 जुलै रोजी देवशयनी आषाढी एकादशी आहे. 2025 आषाढी एकादशी 6 जुलै रोजी देवशयनी एकादशी आहे. या तिथीपासून चातुर्मासाची सुरुवात होते आणि विविध सणांची रेलचेल सुरू होते. कार्तिकी एकादशीला चातुर्मासाची सांगता होत आहे. यंदा 2 नोव्हेंबर रोजी कार्तिकी एकादशी आहे. या 4 महिन्यात भगवान महाविष्णू क्षीरसागरात विश्रांती घेतात अशी भाविकांची श्रद्धा आहे. म्हणून आषाढी एकादशीला सर्व एकादशीची महाराणी म्हटले जाते. पाठोपाठ देवउठणी अर्थात कार्तिकी एकादशीचेही महत्त्व अधोरेखित केले जाते. वारीला सुरुवात झालेलीच आहे. त्यानिमित्ताने आषाढीच्या व्रताबद्दल अधिक आपण माहिती जाणून घेऊया. दर महिन्यात 2 याप्रमाणे आपल्या पंचांगात वर्षभरात येणाऱ्या ज्या 24 एकादशी असतात त्यांना वेगवेगळी नावे असतात. आषाढच्या शुद्ध पक्षात येणाऱ्या एकादशीला देवशयनी एकादशी असे म्हटले जाते. या दिवसापासून चातुर्मासाची सुरुवात होते आणि पंढरपूर येथे मोठी यात्राही भरते. लाखो वारकरी त्यावेळी पंढरपूर येथे विठ्ठल दर्शनासाठी जमा होतात. विठ्ठल नामाच्या गजराने अवघी पंढरी दुमदुमून जाते. महाराष्ट्रात या दिवशी घरोघरी उपवास व विठ्ठलाची पूजा केली जाते. या एकादशीचे हे व्यापक रूप पाहतात महाएकादशी हे नाव सार्थक ठरते. भागवत धर्मास महाराष्ट्रातील सर्वसामान्य माणूस हा नेहमी शिरोधार्थ मानतो. ज्ञानोबा तुकाराम या संतांनी धर्माचे लोण महाराष्ट्रात सर्वदूर पोहोचवल्यामुळे महाराष्ट्रातील वारकरी संप्रदाय तर हा भागवत धर्म प्राणाहून प्रिय मानतात. या भागवत धर्मानुसार एकादशीच्या उपवासास फार मोठे पारमार्थिक मोल प्राप्त झालेले आहे. म्हणून वारकरी प्रत्येक महिन्यातील दोन्ही एकादशी नियम व्रत पाळून पाळतात. आरोग्यदृष्ट्याही एकादशीचा उपवास हा अतिशय लाभदायक असल्याचे शास्त्रकाराचे मत आहे. परंतु उपवासाचे वेगवेगळे पदार्थ खाऊन व्रत पालन करणे अयोग्य. एकादशीच्या दिवशी तहान भूक हरपून जावी एवढे ईशचिंतन करावे असे शास्त्र सांगते. ज्यांना हे शक्य नाही त्यांनी मित आहार करायला हरकत नाही. आषाढी एकादशीच्या दिवशी देव झोपी जातो असा समज आहे, म्हणून तिला देवशयनी एकादशी म्हणतात. पुढील 4 महिने वेगवेगळी पूजा, व्रत, पूजा, सण, उत्सव तसेच जप तप दी कर्म करून भक्त आपल्या देवास संतोषण्याचा आणि प्रसन्न करण्याचा प्रयत्न करतात. आषाढी एकादशीच्या दिवशी महाराष्ट्रात मुख्यतः विठ्ठलाची पूजा सर्वत्र जास्त करतात. पांडुरंगाच्या ठाई विष्णू व शिव या दोन्ही देवतांचे ऐक्य असल्याने या दिवशी दोन्ही देवांचे भक्त उपवास करतात. भजन, पूजन, कीर्तन, हरिकीर्तनासाठी जागरण असे उपक्रम या दिवशी आयोजित केले जातात. अनेक ठिकाणी या दिवशी दिंड्या निघतात, त्यात लहान थोर सहभागी होतात. या दिवशी पंढरपूर येथे विठ्ठल भक्तीचा तर नुसता सुकाळ असतो. विठ्ठल दर्शनाने पाप पायवारीचे समाप्ती झाल्याने वारकरी मंडळांना जीवाचा जिवलग भेटावा असे समाधान मिळते. चंद्रभागेत स्नान करून मंडळी घरी परततात. आषाढी एकादशीस चातुर्मास प्रारंभ होत असल्याने या दिवसापासून भाविक स्त्री पुरुष अनेक नेमधर्म सुरू करतात. अनेक परिवारात श्रावण महिन्यात पालेभाज्या, भाद्रपद महिन्यात दह्यांचे पदार्थ, अश्विन महिन्यात दूध व दुधाचे पदार्थ आणि कार्तिके द्विदल धान्य म्हणजे कडधान्य वर्ज्य करतात. काही जण 4 महिने एकभुक्त राहतात तर काही जण सुखशय्या वर्ज्य करतात. काही विशिष्ट दिवशी मौन पाळतात. नित्य देवदर्शन, कथा कीर्तन, श्रवण पूजा, अभिषेक, नदी स्नान असे अनेक नियमधर्म आचरण्याची परंपरा आजही सर्वदूर आहेत. तर अशा पद्धतीने चातुर्मासाची सुरुवात यंदा होणार आहे. तर चातुर्मासाची सुरुवात कशी होणार आहे तर मी ते तुम्हाला सांगितले. तर मला अशी आशा आहे की तुम्हाला यंदाचा हा आषाढी एकादशीचा चातुर्मासाचा व्हिडिओ आवडला असेल. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी आषाढी एकादशीच्या दिवशी हा उपाय नक्की करावा. तर त्या आषाढी एकादशीच्या एक दिवस अगोदर म्हणजे दशमीच्या दिवशी तुम्हाला 108 तुळशी मंजुरे भेटले तर अतिउत्तम, नाही तर 108 तुळशीचे पानं तोडून घ्यायचे एक दिवस अगोदर, एअरटाईटच्या डब्यात ठेवून फ्रीजमध्ये ठेवायचे आणि दुसऱ्या दिवशी विष्णू सहस्र नावाचा जप करायचा आणि तुळशीपत्र एक एक भगवान विष्णूच्या मूर्तीसमोर या फोटोसमोर तुम्ही एक एक तुळशीपत्र अर्पण करायची. याच्याने भगवान विष्णू आपल्यावर खूप प्रसन्न होतात. जो कोणी भगवान विष्णूला तुळशीपत्र अर्पण करतो त्याचे सर्व पापांचे नाश होते आणि त्याला वैकुंठ लोकाची प्राप्ती होते. तर ओम नमो विष्णवे नमा, ओम नमो विष्णवे नमा या मंत्राचा जप करावा. नाहीतर केशवा, माधवा, जनार्दना तुम्हाला जे नाव आवडत असेल भगवान विष्णूच्या प्रती, नाही तर जय श्रीराम, जय श्रीकृष्ण असं कुठल्याही नावाचा जाप करून तुम्ही 108 तुळशीचे पानं विष्णू भगवानांना नक्की अर्पण करा. याच्याने सर्व समस्यांचे निदान होईल, आर्थिकदृष्ट्या चांगलं होईल, माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होईल. जो कोणी ज्या घरामध्ये भगवान विष्णूचे नामस्मरण करतो, विष्णू सहस्र नावाचा जप करतो, तुळशीची पूजा अर्चना करतो, तुळशीला दीपदान त्या दिवशी करतो, त्याचे सर्व पापांचे 7 पिढ्यांपर्यंत पित्तर नरकात असतील तर ते सुद्धा मोक्ष प्राप्ती आणि संतुष्टी मिळेल आणि दुःख दारिद्र्य दूर होईल. तर असा हा उपाय नक्की करावा तुळशीच्या पानाचा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंट्स बॉक्समध्ये ओम नमो विष्णवे करा.
मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण